नमस्कार सर्वांना. मी ए पी I Chhaya Kamble, प्रभारी आहे अ, महामार्ग शहापूर येथे. आता हा जो रोड सेफ्टी प्रोग्राम आपण ठेवलेला आहे, भारतामध्ये म्हणा, महाराष्ट्रात आणि गावोगावी प्रत्येक ठिकाणी रस्ता अपघाताचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. ते अपघात कसे कमी करता येतील, त्याच्यामध्ये लोकांमध्ये जनजागृती निर्माण करण्यासाठी हा अ, राज्य शासनाचा आणि केंद्र शासनाचा हा दृष्टिकोन आहे की अपघात कमी करणे आणि जर झाले अपघात तर त्याच्यावर काय उपाययोजना करतील हे टार्गेट आहे. आणि यामध्ये अ, आता मी एन एच थ्रीची इन्चार्ज आहे. या सहा महिन्यामध्ये असे विविध प्रकारचे इतके भीषण अपघात मी पाहिले की अक्षरशः अंगावर काटा येतो. आज सकाळचीच घटना तुम्ही सर्वांनी पण पाहिली असेल. सर्व सर्वजण हजर होते. आपत्ती व्यवस्थापन, जीवरक्षक संघ, लोकलचे सर्वजण हजर होते मला मदत करण्यासाठी. मी स्वतः पण होते. इतका भयंकर अ, हे झालेला आहे अपघात की दोघं पती पत्नी जागेवर गेलेले आहेत. एक मुलगी चार वर्षाची त्यांची आहे, ती पण खूप फ्रॅक्चर वगैरे झालेलं आहे तिला. तर तिचं काय आहे फ्युचर सांगा. तर प्रत्येकाने हे लक्षात घ्या, ज्यावेळेस आपण रोडवर असतो त्यावेळेस घाबरून ड्रायव्हिंग करा. घाबरून म्हणजे खूप घाबरून घाबरून परत अ, अपघात नाही करायचा आपल्याला, की घाबरायचं म्हणजे की समोरच्याला आपण वाचवायचं आहे, आपण स्वतः पण वाचायचं आहे आणि अपघात कमी करण्यासाठी प्रयत्न करायचा आहे. टू व्हीलर टू व्हीलर व्हीलरचे लोक काय करतात की हेल्मेट वापरत नाही. जर त्यांनी हेल्मेट वापरलं तर ते अ, जरी किती जरी भीषण अपघात झाला तर ते म्हणजे त्यांच्या हात पाय फ्रॅक्चर होईल, पण मेंदू शाबूत राहू शकतो. तर मला एवढंच सांगायचं आहे की आज आमच्या मॅडम पण उपस्थित झाल्या एवढा वेळात वेळ काढून. त्यानंतर अनेक मान्यवर मला या अ, कार्यक्रमासाठी सहकार्य केलं, उपस्थित राहिले, या सर्वांचे मी आभार मानते. तसेच आता अ, मॅडमांना विनंती करते की आपण पण दोन शब्द सर्वांना मार्गदर्शन करावे. Thank you.
आपल्या आराध्यांना वंदन करून व्यासपीठ आणि मान्यवर इथे अ, कार्यक्रमाला उपस्थित राहिलेल्या सगळ्यांना मी उपस्थित राहिल्याबद्दल तुमचे सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. तीनच गोष्टी सांगेन. आयुष्यात कुठलीही गोष्ट रिप्लेस करता येते, आयुष्य रिप्लेस करता येत नाही. You can replace everything in life, but you cannot replace life with anything. So आयुष्याकडे लक्ष द्या. गाडी रस्त्यावरती असताना घाबरायला शिका. घाबरणं तर वाईट नसतं. घाबरल्यामुळे माणूस काळजी घेतो. काय केलं तर आपल्याला नुकसान होऊ शकतं, काय केलं तर दुसऱ्याला नुकसान होऊ शकतं आणि त्या गोष्टी अवॉइड करायला तेव्हाच शिकतो ज्या वेळेला माणूस घाबरतो. आता आजचा जो ऍक्सिडेंट आपण बघितलेला आहे, अक्षरशः निष्काळजीपणा केल्यामुळेच झालेला ऍक्सिडेंट आहे. ते कुठल्याही एन्व्हायरमेंटल फॅक्टर नाही आहे किंवा त्या व्हेकल फॅक्टर नाही. माणसाची चुकी झालेली आहे, त्याने त्या एवढा मोठा एवढी मोठी बस उभी असलेली न बघता जर धडकलेली आहे, असं म्हणू शकत नाहीये की त्या दुसऱ्या कोणाची चुकी होती. आणि जसं की घडून गेल्यानंतर आपल्याला तिचे बदलता येत नाही, त्यापेक्षा ते घडूच नाही. मॅडम म्हणाल्या त्याप्रमाणे prevention is better than cure. आधीच आपण का काळजी घेतली तर घटना घडणारच नाही. ऍक्ट ऑफ गॉड आपल्या हातात नसतं, पण ऍक्ट ऑफ मॅन आपल्या हातात असतो. आपण सर्वजण मिळून रस्ता सुरक्षेसाठी जे प्रयत्न करायचे आहेत, सावधगिरी बाळगायची आहे, सावधानीच्या उपाययोजना करायच्या आहेत, ते सगळं करूया. आणि जेणेकरून आज जशी ही दुःखद घटना घडलेली आहे अशी घटना परत पुन्हा शहापूर आणि ठाण्यामध्ये घडणार नाही या बाबतीने प्रयत्न करूया. बाकी गोष्टी भरपूर आहेत, पण इलॅबोरेटिव्ह त्या करण्याची सध्या आवश्यकता नाही. सध्या फक्त व्यासपीठावर आपण ओपनिंग करण्यासाठी किंवा डेमॉन्स्ट्रेट करण्यासाठी, डिटेल साठी नाही. आपला तीन दिवस कार्यक्रम आहे, तीन दिवस कार्यक्रमामध्ये सर्व गोष्टी आपण कव्हर करून घेऊ. आपण इथे हजर राहिला त्याबद्दल महामार्ग पोलीस विभागाच्या वतीने मी आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मान्यवर बंधू आणि भगिनींनो, मित्रांनो, राष्ट्रीय सप्ताह सुरक्षा या निमित्त आपण या ठिकाणी आज एकत्र जमलेलो आहोत. आज जर बघितलं भारतामध्ये अनेक प्रकारचे अपघात आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात आणि कोणाची ना कोणाची त्या ठिकाणी चूक असते, पण प्रत्येकाने जर आपण स्वतः जर त्या ठिकाणी जर काळजी घेतली, आपण जर वाहतूक नियमांचं योग्य प्रकारे जर पालन केलं तर शंभर टक्के आपल्याला काही इजा होणार नाही याची मला खात्री आहे मित्रांनो. परंतु बरेच लोक बेशिस्तपणे वागतात, अतिशय अतिरेक करतात वाहन चालवताना, वाकडे तिकडे वाहन चालवून औरंगबाना दाखवून अतिशय बेशिस्तपणे वाहन चालवतात. मित्रांनो, परमेश्वराने अतिशय सुंदर असं जीवन आपल्याला दिलेलं आहे. देह देऊन या बुद्धिमान केला, धनीपणा दिला जगामध्ये. सुंदर असं शरीर परमेश्वराने दिलेलं आहे, तेही फुकट दिलेलं आहे. या शरीराची काळजी आपण घेतली पाहिजे मित्रांनो. या शरीराचा पार्ट आणि पार्ट महत्वाचा आहे मित्रांनो. तो कुठे बाजारात विकत मिळत नाही. एखादा पार्ट जर डॅमेज झाला तर आयुष्यभर यातना त्या माणसाला भोगावं लागतात. त्यामुळे मित्रांनो, या शरीराची, या शरीराच्या पार्टची काळजी करा मित्रांनो.
आत्ताच दोन चार दिवसापूर्वी द्वारकावर एक ऍक्सिडेंट झाला. आयसर टेम्पो उभा होता मित्रांनो त्या ठिकाणी, गजाने भरलेला, आणि पाठीमागून एक पिकअप वाहन मस्ती करत पाठीमागून आला आणि त्या पाठीमागून त्या आयसरवर धडकलं. तो अपघात एवढा भयान होता, अक्षरशः ते गज आरपार झालेले होते मित्रांनो. आठ दहा लोक रक्ताच्या थारोळ्यात पडलेले होते. अतिशय वाईट म्हणजे बघण्यासारखी दुःखद घटना त्या ठिकाणी घडली मित्रांनो. आणि आपल्या हवेला देखील अतिशय चुकीच्या पद्धतीने गाडी चालवल्यामुळं बरेच अपघात या, या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. आताच दोन दिवसापूर्वी आपल्या शहापूर ब्रिजवर पहाटे पाच वाजता एक रस्ता क्रॉस करणारा माणूस उडवला गेला. मित्रांनो, रस्ता क्रॉस करताना आपण डावीकडे उजवीकडे बघितलं पाहिजे. मित्रांनो, जर बघितलं नाही तर शंभर टक्के आपला अपघात झाल्याशिवाय राहणार नाही. रस्ता क्रॉस करताना दुभाजकाचा वापर करा मित्रांनो. खाली सोर्सेस दिलेले रस्ता क्रॉस करण्यासाठी, ब्रिजेस दिलेले, त्या ब्रिजच्या खालून आपण रस्ता क्रॉस करा. आणि बिलकुल रस्ता क्रॉस करताना जर आपण काळजी घेतली नाही तर शंभर टक्के आपण उडवलं जातं. अपघात मी बघितला, एक माणूस उडवलेला होता आणि तो देवाला प्रार्थना करता, देवा मी काय पाप केलं रे बाबा, माझ्या हातून काय चूक झाली. आणि रक्ताच्या थारोळ्यात तो पडलेला होता, विळत होता. आम्ही त्याला ताबडतोब उचललं, अँब्युलन्स मध्ये टाकलं. मित्रांनो, देवाचा दावा करण्यापेक्षा स्वतःची काळजी तुम्ही का घेत नाही? काय हरकत आहे तुम्हाला स्वतःची काळजी घ्यायला? प्रत्येकाने हेल्मेटचा वापर केला पाहिजे आणि तोही कंपल्सरी. टू व्हीलर जेव्हा आपण चालवता तेव्हा हेल्मेट आपण वापरलं गेलं पाहिजे. दुसरी गोष्ट, फोर व्हीलर चालवताना आपण सीट बेल्टचा वापर केला पाहिजे. त्याचबरोबर वाहन चालवताना सुरक्षित अंतर आपण आपण ठेवलं पाहिजे. बरेच लोक वाहनाला चिटकून चालतात आणि त्या ठिकाणी समोर समोर ब्रेक मारला का त्याच्यावर धडकतात आणि त्या ठिकाणी आपल्याला अपघाताला बळी पडावं लागतं. मित्रांनो, अनेक प्रकारचे अपघात आपण या ठिकाणी सामोरे जावं लागतं, ते होऊ नये म्हणून प्रत्येकाने आपली काळजी घेतली पाहिजे, स्वतःची काळजी घेतली पाहिजे. आपलं कुटुंब आपल्यासाठी वाट बघतं मित्रांनो, हे लक्षात ठेवा. दोनच दिवसापूर्वी वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री खानविलकर साहेबांनी जोंधळे कॉलेज या ठिकाणी लेक्चर झालं, त्या ठिकाणी सांगितलं, वाहन चालवताना भीती मनामध्ये बाळगा मित्रांनो. तुम्ही जर खऱ्या अर्थाने जर भीती बाळगली तर शंभर टक्के तुमचा कुठलाही अपघात होणार नाही. थोडंसं भीती मनामध्ये ठेवा. वाहन जेव्हा तुम्ही स्टार्ट करता, चालवता, ती भीती मनामध्ये ठेवा आणि तुमचा सुरक्षित प्रवास झाल्याशिवाय राहणार नाही. एवढंच मी या ठिकाणी सांगेल. परत एकदा आवर्जून सांगेल, आपल्या स्वतःची काळजी घ्या. हे जीवन परत नाही मित्रांनो, हे जीवन परत नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.